आपण विश्रांतवाडी आळंदी रोड बीआरटीच्या इथे आहोत आणि ह्या बीआरटीची आपण पूजा करतोय की इथं अपघात होऊ नये म्हणून हे बीआरटी काढलं पाहिजे, नाहीतर नागरिकांचा तीव्र रोष आहे. या डिवायडरला गाड्या धडकून, कार धडकून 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 हे सगळं तुटलेलं आहे. प्रशासन मात्र जागा होत नाही. या चौकामध्ये तुम्ही बघू शकता किती अनेक ट्रॅफिकची समस्या निर्माण झालेली आहे. तर इथं आपण या डिवायडरची पूजा करणार आहे, कारण इथं अपघात न व्हावा म्हणून. तर अपघात व्हायला लागलेत, लोकांचे जीव जायला लागलेत, प्रशासन बिलकुल लक्ष नाही देणार. डिवायडरची पूजा करतो आपण कारण इथं अपघात न व्हावा, कारण सरकार आहे, प्रशासन आहे, पण प्रशासन लक्ष नाही देणार. तर ह्या डिवायडरची पूजा करतोय. तर इथं अपघात व्हायला लागलेत आणि लोकांचा जीव जायला लागला. हे डिवायडर दिसत नाही, हे बीआरटी काढली पाहिजे, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू काँग्रेस पक्षामार्फत. आज अनेक लोकांचा जीव गेलेला आहे. तिथून तुम्ही बघू शकता, तिथून ते डिवायडर तुटलेलं आहे. कार सगळ्या त्या डिवायडर वरून येतात आणि ह्याच्या इथं येऊन धडकतात. हे तुटत तुटत इथपर्यंत आलेलं आहे. प्रशासन लक्ष देत नाही, रिफ्लेक्टर लावत नाही, अनेक अपघात व्हायला लागलेत. हा विश्रांतवाडी मेंटल कॉर्नरचा चौक आहे. इथं सिग्नल आहे, सिग्नल चालू नाही, अनेक अपघात होतात. ते रात्रीचं ट्रॅफिक जाम होतंय विश्रांतवाडी भागामध्ये. प्रशासनाला विनंती करतो की हे त्वरित दुरुस्त करून घ्यावं आणि अन्यथा काढावं.